मा माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, माझे माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर. धने तुम्हाला सांगते खरं आणि मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. तिथे आहे माझा पिता श्रीमंत, तिथे आहे माझा पिता श्रीमंत. तुमचे नाव रे विठ्ठल पंत, त्याचे नाव रे विठ्ठल पंत. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. तिथे आहे माझी आई दयाळू, तिथे आहे माझी दयाळू आई, तिचे नाव रुक्माबाई, तिचे नाव रुक्माबाई. धनी तुम्हाला सांगते खरं आणि मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं आणि मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं. भाऊ माझा तिथे आहे लाखात एक, भाऊ माझा तिथे आहे लाखात एक, त्याचे नाव आहे पुंडलिक, त्याचे नाव आहे पुंडलिक. धने तुम्हाला सांगते खरं, धने तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धने तुम्हाला सांगते खरं आणि मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. आणि धने सांगते तुम्हाला खरं. माझी बहीण आहे चंद्रभागा, माझी बहीण आहे चंद्रभागा, तिच्यासाठी ज जमला संतांचा मेळा, तिच्यासाठी जमला संतांचा मेळा. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला जाऊ द्या माहेरी बरं. धनी तुम्हाला सांगते खरं. एका जनार्दनी असे माझे माहेर, एका जनार्दनी असे माझे माहेर, तिथे सुख मिळते फार.
तिथे सुख मिळत फार, तिथे सुख मिळत फार, तिथे सुख मिळत फार. आणि तुकड दास लोळे, आणि तुकड्या दास लोळे, अरे लोळे चरणावर धरी तुम्हाला सांगते खरं, लोळे चरणावर धरी तुम्हाला सांगते खरं. मला माहेरी जाऊ द्या बरं, धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, आणि मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं आणि मला माहेरी जाऊ द्या बरं. विठ्ठल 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 विठ्ठल.